हातकणंगले लोकसभेसाठी प्रचार अंतिम टप्प्यात आला असून प्रमुख चौरंगी लढतीतील जातीय समीकरणेच खासदारकीचा गुलाल लावणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इंडिया आघाडी, महायुती, वंचित आणि शेतकरी संघटना अशी थेट लढत पहिल्यांदाच या मतदारसंघात चुरशीची बनली आहे. मराठा, जैन, मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदारांच्या विभाजनाचा फायदा कोणाला होणार हे मंगळवारी सात मे रोजी मतदार ठरवतील. पाहुयात या निमित्ताने हा स्पेशल रिपोर्ट. ज्याच्याकडे जातीय समीकरणाचा गठ्ठा तोच हातकणंगल्याचा खासदार पक्का.
दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे धैर्यशील माने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यात थेट दुरंगी लढत झाली होती. मात्र गाफील राजकीय आत्मविश्वासांना धक्का देत वंचित बहुजन आघाडीने मतदारसंघात मुसंडी मारत एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस मते घेऊन राजकीय गणिते बिघडवली होती. त्यावेळी धैर्यशील माने यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर मते तर राजू शेट्टी यांना चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सदतीस मते मिळाली होती. यावेळी राजू शेट्टी यांचा विजय होईल असे सर्वांनाच वाटले होते. मात्र जातीय मतांचे विभाजन झाल्याने राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेल्या धैर्यशील माने या नवख्या उमेदवाराला फायदा झाला. आता यावेळी इंडिया आघाडी आणि महायुती अशी थेट लढत होईल असे वाटले असतानाच स्वाभिमानी पक्षातून राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील हे मातब्बर मैदानात उतरल्याने हातकणंगलेतील लढत आता चौरंगी झाली आहे. इंडिया आघाडीतील शिवसेना उबाठा गटाकडून सत्यजित पाटील तर महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने हे उभे आहेत. हे दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे असल्याने यावेळी मराठा मतांमध्ये विभाजन ठरले आहे. दोन हजार एकोणीसला धैर्यशील माने यांना एक गठ्ठा मराठा मतांचा फायदा झाला होता. दोन्ही शिवसेना गट हे कट्टरवादी असले तरी मुस्लिम मते काही प्रमाणात उबाठा गटाला मिळतील तर बौद्धेतर मागासवर्गीय जातींचेही या दोन्ही शिवसेनेत विभाजन अटळ आहे. हातकणंगलेत जैन समाजाचा मतांचा गठ्ठा मोठा आहे. यापूर्वी ही मते मराठा समाजाच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडत होती. मात्र राजू शेट्टी यांनी दोन हजार नऊ मध्ये जैन मते स्वतःकडे खेचून आणली. तेव्हापासून आज तागायत जैन मते आणि राजू शेट्टी हे बेरजेचे राजकारण बनले आहे. मात्र यंदा या बेरजेत वजाबाकी ठरली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीने डी सी पाटील हे जैन समाजाचे उमेदवार मैदानात उतरवले आहेत. पाटील हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असून राजकारण, शेतकरी आणि उद्योगपती यातील एक बडे प्रस्थ म्हणून त्यांची ओळख आहे.
साहजिकच जैन मतांचे पाठबळ त्यांच्यासोबतही असणार आहे. जैन मतांपाठोपाठ बौद्ध, मुस्लिम, ओबीसी मतदारांचा गठ्ठा वंचितकडे आहे. या मतदारसंघातील शेतकरी मतदार हा देखील शेतकरी संघटनांमध्ये विभागला आहे. प्रामुख्याने राजू शेट्टी, सदाभाऊ खोत आणि रघुनाथ पाटील यांच्या शेतकरी संघटनेकडे शेतकरी मतदार आहे. रघुनाथ पाटील हे देखील यंदा लोकसभा लढवत असून मतदारसंघातील शेतकरी मतदार देखील यांच्यामध्ये विभागला जाणार आहे. हातकणंगले लोकसभेत Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील मतदारसंख्या आहे. यावेळी सत्तावीस उमेदवार निवडणूक लढवत असून यामध्ये बारा पक्षीय तर पंधरा अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यातील सर्वाधिक मतदान हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्तर पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के झाले होते. विजयासाठी साडेपाच लाखांचा आकडा पार करावा लागला होता. यंदा मात्र परिस्थिती वेगळी आहे. चारही उमेदवार मातब्बर आहेत. जातीय मतांचे मोठ्या प्रमाणात विभाजन झाल्याने ज्या उमेदवाराकडे चार लाख मतांचा गट्टा आहे त्यांची वाटचाल विजयाकडे असणार आहे. हीच समीकरणे जुळवण्यासाठी चौघेही धडपडत आहेत. त्यामुळे ज्याच्याकडे जातीय समीकरणाचा गट्टा तोच हातकणंगलेचा खासदार पक्का होणार आहे. BPN हातकणंगलेहून विजय यशपुत्त.